हे चॅप्टरचं नाव आहे reproduction इन ॲनिमल्स. 7 क्लासमध्ये आहे reproduction इन प्लांट. आता आहे reproduction इन ॲनिमल. नेमकं या चॅप्टरमध्ये बघायचं काय? चॅप्टरमध्ये आपल्याला बघायचं आहे reproduction. बघा, वर्ल्ड पृथ्वीवर दोन गोष्टीपासून बनलेली आहे. एक लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहेत, लिव्हिंग थिंग्स आहे, एक नॉन लिव्हिंग थिंग आहे. हे सगळ्यांना माहित आहे. 5, 6, 7, 8 बेसिक सायन्समध्ये आपण बघतो. मग आपण बरेचदा बघितलं लिव्हिंग थिंगचे कॅरेक्टर, नॉन लिव्हिंग थिंगचे कॅरेक्टर. तर त्यामधलं लिव्हिंग थिंग मधलं सगळ्यात महत्वाचं कॅरेक्टर आहे reproduction. जर reproduction नसतं तर आपण या पृथ्वीवरती एक्झिस्ट करू शकलो नसतोच आपण. ड्युरेशन आहे प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं, बर्थ आणि डेथचं, जन्माचं आणि मृत्यूचं. प्रत्येक कधी ना कधी संपणार आहे. लिव्हिंग थिंग पण संपणार आहे, फक्त ते चेंज होतं वेगवेगळ्या फॉर्ममध्ये. जसं रॉक सॉइलमध्ये फॉर्म होते, सॉइल न्यूट्रिशन फॉर्ममध्ये होतात, है ना. तसं हे लिव्हिंग थिंग बर्थ घेतात आणि एक्झिस्ट खतम होतात, पण त्याच्यामध्ये काय करतात, ते reproduction करतात, म्हणजे स्वतःसारखा एक नवीन इंडिव्हिज्युअल स्पीसीज बनून जातात. मग ते कोणीही असू द्या, छोटे मायक्रोइझम असू द्या, वॉटरमधले ॲनिमल असू द्या, एअरमधले, लँडवरती आपण असू द्या, each and everything, plants and animal, दोघं पण reproduction करतात. समजा फॉर एक्झाम्पल आपल्या अर्थवरती ऑर्गॅनिझम आहेत, त्यातल्या एखाद्या ऑर्गॅनिझमने reproduction केलंच नाही तर मग त्यांची नवीन पिढी तयारच होणार नाही ना, डेड होऊन जाईल ना, ते संपून जाईल ना. मग reproduction एक्झिस्टन्ससाठी खूप महत्वाचं आहे. मग बरेचदा बघतो घरामध्ये प्लांट वगैरे लावतो काय, बरेचसे प्लांट असे आहेत त्याची फांदी जरी तोडली, कुंडीमध्ये लावली, पुन्हा रूट येतात, लीफ येतात, फ्लावर येतात. आलू वगैरे बघितला असेल, छोटा नोड येते, त्याला कट केला, जमीन लावलं, पुन्हा प्लांट येतात. काही सिम्पल reproduction करतात, काहींना reproduction करणाऱ्यांना दोघांची पण गरज असते. बरेचसे फ्लावर आहेत, प्लांट आहेत, त्यांना फ्लावर आहेत, मग या फ्लावर मधले पोलन ग्रेन दुसऱ्या फ्लावर मध्ये जातात आणि सीड वगैरे तयार होतात, त्यांचं reproduction होते, फ्रूट तयार होते. मग अशा आपल्याला ह्या वर्ल्ड मध्ये असलेल्या reproduction च्या प्रोसेस बघायच्या आहे, काय डिटेल काहीच बघायचं नाही, फक्त प्रोसेस. reproduction कसं होते, reproduction टाईप आणि एक्झाम्पल. reproduction टाईप बघू, मग त्या टाईप मध्ये आणखी सब टाईप आणि त्या टाईप मध्ये एक्झाम्पल. प्रत्येकाची डायग्राम चॅप्टर मध्ये 50% डायग्राम. हा, याच्यावर यूज बी घे, कारण की हे चॅप्टर 9thला पण आहे तुम्हाला, 10thला पण आहे. नाही समजलं? सर सिम्पल चॅप्टर आहे, केलं व्यवस्थित समजून घेतलं कुठला काय डाऊट इथपर्यंत. आता जस्ट इंट्रोडक्शन बघू आपण. टॉपिकचं नाव काय मग? reproduction animals. Animal मध्ये कशा प्रकारे reproduction होते. आता बघू फर्स्ट डेफिनेशन ऑफ reproduction. reproduction म्हणजे काय?
नंतर बघा, फर्स्ट रीचा अर्थ होतो पुन्हा, प्रोडक्शन म्हणजे तयार करणे, सिंपल भाषेमध्ये. Reproduction is a biological process. कोणती प्रोसेस आहे? बायोलॉजिकल. बायो मीन्स लाईफ, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. लॉजी म्हणजे स्टडी, म्हणजे लाईफ म्हणजे जिवंत वस्तूमध्ये होणारी घटना. reproduction कशामध्ये होते घटना ही? Biological process. कशामध्ये आहे? Biological process. Non biological, आता इलेक्ट्रिसिटी, फॅन बिन ही नॉन बायोलॉजिकल. मग reproduction कोणती प्रोसेस आहे? Biological process. Bio म्हणजे काय? लाईफ. बायो म्हणजे काय? लाईफ. समज इथपर्यंत? मग आपण पृथ्वीवरचा कोणता पार्ट्स आहे? Biological part. Plants, animal कोणते पार्ट्स आहे? सॉइल, वॉटर, रॉक कोणते आहेत? Non biological. Clear? चला, बाय लिव्हिंग ऑर्गॅनिझम, कोणा थ्रू होते हे? Living organism produce new individual. आणि काय तयार करते? प्रोड्यूस करते. कोण तयार करते? काय तयार करते? न्यू इंडिव्हिज्युअल, नवीन इंडिव्हिज्युअल तयार करते. त्याची स्वतंत्र लाईफ वेगळी. म्हणजे ऑर्गॅनिझम आहे, त्यांनी नवीन ऑर्गॅनिझम तयार केला आणि हा इंडिव्हिज्युअल आहे म्हणजे स्वतंत्र आहे, नवीन लाईफ तयार झाली. फॉर their species, त्याच्यापासून तयार होणारा त्याला म्हणतात स्पेसिस. त्याला काय म्हणतात? स्पेसिस. बघा, प्रोसेस न्यू इंडिव्हिज्युअल, या प्रोसेसमध्ये काय फॉर्म होते? New individual for their species. त्याच्याच पासून तयार झालेला एक भाग म्हणजे त्याला स्पेसिस म्हणतात. त्याला काय म्हणतात? Species. Second point, the process of, very good, the process of reproduction is essential. खूप महत्वाची आहे. इसेन्शियल म्हणजे महत्वाची, विटल म्हणजे जीवन आवश्यक. The process of reproduction is essential for existence. Existence म्हणजे सर्वाईव्ह करण्यासाठी, त्यांचं अस्तित्व असण्यासाठी खूप महत्वाचे आहे. प्रोसेस जर reproduction झाली, अस्तित्व संपून जाईल ना, खतम कहाणी. The process of reproduction is essential for existence of species. स्पेसिसच्या एक्झिस्टन्ससाठी महत्वाचे आहे. ऑफस्प्रिंग, बघा, पहिले असतात पॅरेंट, पॅरेंट पासून तयार होतात, त्याला सायंटिफिक भाषेमध्ये म्हणतात ऑफस्प्रिंग. त्याला काय म्हणतात? ऑफस्प्रिंग. त्याच्यानंतर जर आपण शब्द वापरला चॅप्टरमध्ये ऑफस्प्रिंग म्हणजे लक्षात ठेवायचं, पॅरेंट पासून बनलेलं जे पण डॉटर आहे त्याला ऑफस्प्रिंग म्हणतात. समजलं? चला, the process of reproduction essential for the existing of species. Offspring are genetically similar to the parents. कसे असतात ते? जेनेटिकली कसे असतात? Similar to the parent. त्यांच्या जीन्स मध्ये जेनेटिकली पॅरेंट सारखे सिमिलर असतात. समजा फॉर एक्झाम्पल डॉग आहे, मग त्या डॉग पासून दुसरा स्पेसिस तयार झाला, सेम डॉग, मग याच्या याच्या जेनेटिकली सेम राहतात, कलर सेम राहते, हाईट सेम राहते, कारण की बायोलॉजिकली जेनेटिकली ते दोघं पॅरेंट सारखा असतो. कसा असतो? Genetically similar. Genetically कसा असतो? Similar to their parents, called as reproduction. त्याला काय म्हणतात? reproduction. तीन सेपरेट पॉईंट केले आपण.
First, reproduction is a biological process. कशा थ्रू होते? By living organism. काय करतात, काय प्रोड्यूस करतात? New living organism. चला, प्रोसेस कशी आहे? एसेन्शियल. चला, काय तयार होतो? ऑफस्प्रिंग कसा असतो? Called as reproduction. नाही समजलं? एकदम simple. There are two types of reproduction. How many types of reproduction? Two types of reproduction. There are two types of reproduction. One is asexual reproduction, इथं आर टाकतो. Second is sexual reproduction, R. There are two types of reproduction. One is sexual reproduction, second is asexual reproduction. उलट बी म्हटलं चालतं, काय फरक पडत नाही. पहिले बघितलं आपण reproduction, डोक्यात क्लिअर ठेवायचं, काहीतरी नवीन तयार होणे आणि जो नवीन स्पेसीज आहे, नवीन ऑर्गॅनिझम आहे, तो पॅरेंट सारखा आहे, जेनेटिकली पॅरेंटचा ऑफस्प्रिंग आहे, एवढं क्लिअर झालं. इसेन्शियल आहे, हे आवश्यक आहे त्याच्या एक्झिस्टन्ससाठी, अस्तित्वासाठी, म्हणजे reproduction. मग reproduction मध्ये दोन प्रकार, हे दोन मेजर प्रकार आहेत, नाही महत्वाचे दोन प्रकार आहेत, असेक्शुअल reproduction आणि सेक्शुअल reproduction. आता इथून पुढे आपण तेच बघणार आहे, अर्धा चॅप्टर इथून अर्धा चॅप्टर इथं, चॅप्टर खतम. हे जर नाही समजलं तर पुढचं चॅप्टर समजणार नाही. मी पण असेक्शुअल कुठला आहे? सेकंड कुठला आहे? सेक्शुअल. येड्यासारखं करू नका. सेक्शुअल reproduction, asexual reproduction. आता दोघांमधलं थोडं डेफिनेशन बघू, डिफरन्स बघू, डिफरन्स नंतर बघू आपण. हा डिफरन्स तुम्हाला कधी समजेल माहिती आहे का? जेव्हा पूर्ण चॅप्टर होईल तेव्हा हे दोघांमधला डिफरन्स क्लिअर समजेल. आज जर सांगितलं ना कन्फ्युज होसाल तुम्ही. जस्ट फक्त डेफिनेशन सांगतो दोघांमधली काय. नववी दहावीला गेली डायरेक्ट डिफरन्स सांगितलं तरी चालते. आज फक्त आपण बघणार आहे नेमकं दोघांमध्ये काय फरक आहे. मग आपण सुरू करणार आहे asexual reproduction, asexual reproduction character आणि त्याचे एक्झाम्पल, 5 एक्झाम्पल आहेत. समजलं? चला, First is asexual reproduction. Only, मी समजून काय सांगत आहे, only single parent is involved called as asexual reproduction. Single parent असतो. समजा फॉर एक्झाम्पल एक ऑर्गॅनिझम आहे, सगळे उदाहरण अशीच आहेत. या reproduction मध्ये काय होतं, एक ऑर्गॅनिझम आहे, मग तो कुठला बी असू शकतो, हा प्लांट बी असू शकते, काही ॲनिमल्स पण आहेत, काही मायक्रोऑर्गॅनिझम पण आहेत.